Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण मंत्री उईके यांची पाठ फिरताच कनाशी आश्रमशाळेतील मुली पुन्हा आजारी, 57 विद्यार्थिनींना उपचारासाठी केले दाखल. कॅमेऱ्यासमोर मुलींनी सांगितलेली सत्यता आली बाहेर. प्रशासन करतंय का प्रकरण झाकण्याचा प्रयत्न? कळवण प्रकल्पातील कनाशी आश्रमशाळेत विद्यार्थिनींच्या आजारपणाची मालिका थांबता थांबत नाही. 5 दिवसांपूर्वी झालेल्या घटनेत 51हून अधिक मुलींना अचानक उलट्या, मळमळ, जुलाब व ताप यासारख्या लक्षणांनी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यानंतर 5 सप्टेंबर रोजी राज्याचे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी शाळा व रुग्णालयांना भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला होता. मात्र त्यांच्या भेटीनंतर केवळ 2 दिवसात पुन्हा मुली आजारी पडल्याने पालक व परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. आज दिनांक 7 सप्टेंबर रोजी सकाळी 57 विद्यार्थिनींना उपचारासाठी दाखल करण्यात आले. यामध्ये कनाशी येथे 15, अभोना येथे 16 तर कळवण येथे 26 मुलींवर उपचार सुरू आहेत. त्यापैकी 13 मुलींना उपचारानंतर घरी सोडण्यात आले. तरीही संध्याकाळी आणखी 10 मुलींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आल्याने आज संध्याकाळपर्यंत एकूण 54 विद्यार्थिनी उपचाराधीन असल्याची माहिती तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली. दरम्यान विद्यार्थिनी व पालकांनी शाळा प्रशासनाविरोधात संताप व्यक्त केला असून सेंट्रल किचनमधून मिळवलेले जेवण व नाश्त्यातील चिक्की बिस्किटांमुळेच आम्हाला त्रास झाला असा आरोप विद्यार्थिनी व पालकांनी केला.
सांगा.
मुली आता सांगू राहिल्या बा चिक्की
हे सांग सांग.
हा चिक्की.
खाण्यामुळे आणि बिस्किट खाण्यामुळे.
हा चिक्की बिस्किट खाण्यामुळे पण आणि डबा बाहेरून आला ना, त्यामुळे पण सांगू राहिले ते का खराब भाजीपाला ते सगळं ते कसं काय असं त्यांना माहीत, आम्ही काय बघितलं नाही, पण मग ते सांगू राहिले.
मग यांना ते मंत्री यायच्या आधीपासूनच कोंडून दिलं होतं.
हा, मग त्यांना आम्ही विचारलं, काय ग तुम्हाला हे माहीत नाही का, सर आले होते मंत्री? तर नाही म्हणे आम्हाला माहीत, आम्हाला म्हणे एका रूम मध्ये बंद केलेलं होतं म्हणे, ज्या मुलींना शिकून देईल ना त्याच मुली पुढे सांगता का सगळं चांगलं खाल्ल्यानंतर.
म्हणजे शिक्षकांनी सांगितलं होतं.
हम्म.
बाकी
ही कोण आहे तुमची?
मुलगी आहे माझी.
काय त्रास होतो तिला?
तिला पण पोटात दुखतंय, ताप सारखं आहे आणि हातपाय गळून गेले, उलटे होते तिला.
हिला कधी आणलं इथं?
शुक्रवारी सायंकाळी 7 वाजता.
कशामुळं झालं काही सांगितलं मुलीने?
हा झालं ते काय बाहेरून डबा यायचं त्याच्यामुळेच झालंय. भेंडीची भाजी होती. असं भेंडीची भाजी नको बनायला पाहिजे होती.
हं,
आपण घरी बनवतोच ना खायला.
हं.
चिक्की मग आपण ते करायचं. आणि माझं मत असं आहे दादा, दुसरं काही नाही. ज्या दिवशी अधिकारी ते आले होते, जे बाहेरून डबे येत होते तेच त्यांनी खाल्लं पाहिजे होतं. मग समजलं असतं का काय आहे काय नाही असं. ते तरी मोठं पण स्वयंपाक करून ते काहीच उपयोग झाला नाही ना. ते सांगतात काय.
म्हणजे मंत्री आले म्हणूनच तिथं जेवण बनवलं असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
हा, तिला स्वयंपाक नाही केला पाहिजे होतं आणि जे बाहेरून डबा येत होते तेच त्यांना चाललं पाहिजे होतं.
आणि
आता हे चिक्की आणि बिस्किटमुळे झालंय.
चिक्की बिस्किटमुळे आणि ते बाहेरचे डबे त्याच्यामध्ये पण झाले, कारण की ते भात पण आंबट वास मारत होतं, भेंडी पण वास मारत होती, भात पण वास मारत होती. सर्व गोष्टींना मी स्वतः खाल्लेले तिथे. त्या दिवशी गेले ना घ्यायला, त्या दिवशी मी स्वतः खाल्लेलं तिथे.
ताई, मंत्री महोदयांनी मुलींना विचारल्यानंतर, पाहणी केल्यानंतर त्यांचं म्हणणं असं आहे का हा व्हायरल इन्फेक्शन आहे.
व्हायरल झालं असतं तर आम्हाला पण झालं असतं. थोड्या मुलींना कसं काय झालं? एका थोडं काय होतं का? एवढ्या मुली कसं काय व्हायरल?
तुमचं म्हणणं काय, कशामुळं झालं मग, काय म्हणणं आहे?
ते ना बाहेर डबे त्याच्यामुळे चिक्की बिस्किटमुळे झाले.
म्हणजे विषबाधेचा प्रकार आहे असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
विष बाधाचा प्रकार आहे हा. हो, कारण ते पोरी सुद्धा बोलतायत ना का बा जेवणामध्ये आंबटपणा येत होतं, बिस्किटमध्ये सर्व गोष्टी. मग असं नाही केलं पाहिजे, दुर्लक्ष नको केलं पाहिजे बा असं.
हं.
आणि कसं काय आता त्यांच्या विश्वास खाली काय पाठवा आम्ही शाळेत?
शिक्षकांशी वगैरे काही बोलणं झालं का तुमचं? शिक्षक शाळेचे
नाही, काय तसं काय बोलणं झालं नाही आम्ही.
शिक्षक भेटायला नाही आले का तुम्हाला?
हा, ते एक सर आले होते, त्यांचं खूप सहकार्य ते आम्हाला.
हं.
येतात जातात ते, आहे तिथेच येते.
आम्हाला ते चिक्क्या ते येत होत्या ना तेव्हापासूनच.
हं. चिक्की आणि काय खाल्लं?
चिक्की ते बिस्किट ते द्यायचे ना, ते नामकेटे होते.
हां हां हां. त्याचा वास वगैरे यायचा का?
हा, आंबट यायचा.
आणि तुम्हाला जेवण कुठून यायचं त्याच्या पहिले?
त्याच्या पहिले शाळेवरतीच बनवायचे.
हां. नाही, पण नंतर डबे आले होते ना?
हो.
मग त्या डब्यातलं जेवण कसं असायचं?
हो, ते भात पण आंबट वास करायचं आणि ते वरणमध्ये काही दम आळे निघायची.
हं. वरणामध्ये?
हो.
मग ते खाल्ल्यानंतरच तुम्हाला त्रास झाला का?
हो.
बरं. आता काय होतं तुला? उलट्या, मळमळ असं होतं का? उलटी मळमळ होते, परत ताप पण येतोय.
हो.
तुमची मुलगी ॲडमिट आहे इथं?
हो.
काय त्रास होतो तिला?
त्याला त्या मुलीला जेवणामुळे आणि चिक्कीमुळे विषबाधा असं काहीतरी झाले.
हं.
आणि माझी वहिनी आहे, ती 2 दिवसापासून शाळेत जात होती, पण काल गेली होती.
हं. हं.
मुख्याध्यापकांनी त्यांना भेटू दिलं नाही.
हां, मुलीला.
हो, मुलीला भेटू दिलं नाही. आम्ही जे काही उपचार ते आम्ही करू म्हणे.
हं. मग इथं कोणी त्यांनीच आणलं?
हो, त्यांनीच आणलं आहे आम्हाला. सकाळी 8, 7:30 वाजता फोन केलं आहे.
हं. परंतु तुम्ही म्हणता का ते अन्नातून झालं, परंतु मंत्री साहेब आले, त्यांचं म्हणणं आहे की व्हायरल इन्फेक्शन आहे, अन्नातून त्यांना विषबाधेसारखा प्रकार झाला नाही, ते मान्य आहे का तुम्हाला?
नाही.
अन्नामुळंच झालं.
अन्नामुळे झालं.
मग काय तुम्हाला
चिक्कीमुळे आणि काय बिस्किटमुळे सांगता येते.
हं. काय वाटतं तुम्हाला, बाहेरचं जेवण येतं ते तुम्हाला मुलांना दिलेलं चालेल का तिथंच जेवण बनवून मुलांना दिलं पाहिजे, काय वाटतं?
हो. तिथंच जेवण बनवून दिलं पाहिजे.
बाहेरचं जेवण नको पाहिजे.
नको पाहिजे.
पालकांचे म्हणणे आहे की मंत्र्यांच्या भेटीदरम्यान ठराविक मुलींना जबरदस्तीने प्रशासनाच्या बाजूने बोलण्यास प्रवृत्त करण्यात आले होते. आज पुन्हा मोठ्या संख्येने मुली आजारी पडल्याने शाळेच्या व्यवस्थापनावर गंभीर प्रश्नचिन्ह उभे आहे. या प्रकरणात प्रशासनाने सत्य परिस्थिती झाकण्याचा प्रयत्न केला का, असा प्रश्न पालक व स्थानिक नागरिक उपस्थित करीत आहे. पालक व विद्यार्थिनी महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या कॅमेरासमोर मांडलेली सत्यता बघा सविस्तर. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, कळवण.
सर, काय सांगाल, कनाशी आश्रम शाळेत मुलींना आजारपण जाणवू लागलं, त्या अनुषंगाने तुमच्याकडं पहिले किती ॲडमिट होते आणि आता सध्याचे विद्यार्थ्यांनी किती ॲडमिट आहेत?
आमच्या इथं उपजिल्हा रुग्णालय कळवण येथे शाळेतील कालपर्यंत 22 मुली आपण इथं ॲडमिट करून उपचार चालू केलेले आहेत आणि परत 4 संध्याकाळी रात्री 12 नंतर 4 मुली इथं आलेल्या आहेत. त्यांना आपण ॲडमिट करून त्यांची रक्त तपासणी केलेली आहे व त्या सगळ्यांना उपचार चालू आहे. आणि सध्या सगळ्यांना बालरोग तज्ज्ञ यांनी तपासली असून आणि तपासणी करून उपचार चालू आहे. सध्या त्यांची परिस्थिती व्यवस्थित आहे. जसं जसं पेशंटला त्या लोकांना बरं वाटेल तसं तसं आम्ही त्यांना डिस्चार्ज करू आणि पुढचे सर्व उपचार चालू आहे.
त्यांचे जे रिपोर्ट आलेले आहेत, काही रिपोर्ट आम्ही अधिकाऱ्यांना विचारले, ते पाण्या दूषितेमुळे पाण्याच्या झालेले आहेत. तसं विषबाधा वगैरेचे प्रकार तुमच्या निदर्शनास आले का?
सध्या प्रथम दर्शन तसं काही वाटत नाही आहे. आमच्याकडे जे रिपोर्ट आले त्याच्यामध्ये तापाचे लक्षण दिसत आहेत, व्हायरल फिवर आपण त्यांना म्हणू शकतो आणि उपचार चालू आहेत एवढं सांगू शकतो.
काल विद्यार्थिनी आल्या, कालची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती या घडीला काय आहे?
नाही, कालपासून आला त्यांना आपण इथं उपचाराबरोबर योग्य आहार पाण्याची व्यवस्था केलेली आहे. जसं जसं त्यांना आहार आणि पाणी औषधाबरोबर जाईल तसं त्यांच्यात सुधारणा होत आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.